नमस्कार, अलका बांगडे किचनमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण नाचणी पीठाची कडी किंवा आंबील म्हणतात याला, कोणी आंबील म्हणते कोणी कडी म्हणते नाचणी पिठाची. त्यासाठी साहित्य आहे हे नाचणी पीठ या चमच्याने 2 चमच घेतले आहे आणि त्याला एवढं दही घेतलं आहे. हे जिरं, मोहरी आणि मेथीचे दाणे, हे कढीपत्ता, मिरची आणि लसूण फोडणी द्यायला, हे फोडणी द्यायला, हे फोडणी द्यायला आणि शेवटी सांबार टाकणार आपण. तर हे पीठ यामध्ये टाकायचं आणि घोटून घ्यायचं. बघा, तुम्ही चमच्याने लवकर नाही तर आपण विक्सने पण करू शकतो. ते नाचणी पीठ आणि दही पहिल्यांदा चमच्याने करून घेतलं, पण आपल्याला अगदी प्लेन झालं पाहिजे ना, म्हणून मग हे विक्सने असं पहिले घोटून घेतलं आणि आता याच्यात पाणी टाकायचं. म्हणजे आपल्याला कढी करायची आहे म्हणून होऊन जाते एवढं, नंतर पुन्हा टाकता येते. हां, यात आपण जिरं, मोहरी आणि मेथीचे दाणे टाकले. आता या लसूण, कढीपत्ता आणि मिरची,
हळद टाकायची.
आता बघा हळद टाकायची थोडी, हे कलर छान वाटतं. आता पटकन या हे बघा, आता मिश्रण जे तयार केलं ते टाकायचं आणि झाकून द्यायचं, म्हणजे स्मेल छान येतं. झाकून दिलं, झाकून फोडणी झाकून दिलं की स्मेल छान येतं. आता यात पुन्हा जे भिजवलं त्यात पुन्हा अर्धा पाऊण ग्लास पाणी टाकलं की 1 ग्लास वगैरे टाकलं तरी चालेल, पण अशी पातळ ठेवायची, घट्ट नाही करायची. आणि यात थोडं चवीनुसार मीठ टाकायचं आणि मीठ टाकल्यानंतर याला उकळू द्यायची. यात थोडी साखर पण टाकायची, जसं आपलं दही राहते आंबट गोड त्याच्यानुसार.
साखर आपली दही आंबट गोड आहे त्यानुसार टाकायची ना.
हो हो, आंबट असेल तर थोडं टाकायची, गोड असेल तर कमी टाकायचं किंवा नाही टाकायचं चालेल. आता सांबार आता थोडंसं टाकला, उकळी आल्यानंतर मग पुन्हा सांबार टाकायचा, म्हणजे शेवटी सांबार टाकलेलं चांगलं होते. स्मेल तरी छान येऊन राहिली आहे.
वा, छान.
बघा स्मेल पण छान येत आहे. आणि अशी पातळ झाला करायची आणि छान 2-4 उकळी येऊ दिल्या वरपर्यंत तर ते छान झाली. आता आता पूर्ण झाल्यावर अशा उकळ्या येऊ द्यायच्या. आता पूर्ण झाल्यावर याच्यात थोडंसं सांबार टाकून द्यायचा.
हे बघा. आणि थोडं गॅस बंद करून 2 मिनटं झाकून द्यायचे.
अच्छा.
गॅस बंद केली, 2 मिनटं झाकून द्यायची. तर अशा प्रकारे आपली नाचणी पीठाची कडी किंवा आंबील, कोणी आंबील म्हणतात, हे तयार झालेली आहे.
वा, छान दिसत आहे.
तर हे खात राहा, आनंद घेत राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार, धन्यवाद.